नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊयात. आता जे विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचं, ज्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षा द्यायची, आता शिल्लक आहेत फक्त बारा दिवस. एवढ्या दिवस तुम्ही अभ्यास केलेला असेल, कोणत्या विद्यार्थ्यांचे क्लासेस असतील, काही विद्यार्थ्यांचे क्लासेस जॉईनही नसतील, काही विद्यार्थी सेल्फ स्टडी करत असतील किंवा काही विद्यार्थी हे चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने सुद्धा अभ्यास करत असतील किंवा काही विद्यार्थी रिपीटला सुद्धा गेलेले असतील, जेणेकरून त्यांना चांगला स्कोअर आणून चांगला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन कसं मिळेल हा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. ओके, आपण आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. आता फक्त शिल्लक आहेत आपल्याकडे बारा दिवस, बरोबर आहे. म्हणजे त्या पद्धतीने आता आपल्याला कशा प्रकारे तयारी करावी लागेल. मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांचं जे फोकस आहे नीटकडे फोकस आहे, ज्यांना एम्सला जायचं आहे, जिपमरला जायचं आहे, M B B S government मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा other B M S B H M एसला admission घ्यायचं आहे, हा आपण डॉक्टरच व्हायचं आहे, बरोबर आहे. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणजे जस्ट ट्वेल्थ झालं आहे, पण आधी कुठल्याही प्रकारचे क्लासेस नसतात आणि क्लासेस जॉईन नसताना काही पद्धतीने त्यांचा एवढा काही स्टडी होत नसतो आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळं न मिळाल्यामुळं त्यांचा स्टडी कसा करायचा असतो, सिलेबस काय असेल आणि कुठले क्वेश्चन येत असतील, I am P question काय आहे, त्या सर्व गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांना जे काय आहे फर्स्ट अटेम्प्टलाच त्यांना ॲडमिशन हे मिळत नसतं. कारण नीट आपलं सॉरी नीटमध्ये जर चांगला स्कोअरच नसेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. आणि नीटमध्ये चांगला स्कोअर का नाही, कारण की तुमचा हा स्टडी पूर्णपणे व्यवस्थित झालेला नसेल, बरोबर आहे. तर आता बारा दिवसामध्ये नियोजन काय करायला पाहिजे. एवढ्या दिवस तुम्ही जे काही अभ्यास केलेला आहे, सिलेबस वाईज केला असेल, होल सिलेबस केला असेल, एम सी क्यू केला असेल, I am P केला असेल, एक्स वाय झेड काही केलं असेल, बरोबर आहे. पण बारा दिवसात काय करणार आहात तुम्ही, आज आपण त्याबद्दल डिटेल्स जाणून घेऊयात, बरोबर आहे. तर आता आजपासून एक बारा दिवस म्हटलं तर चार तारखेला परीक्षा आहे, आज एकवीस तारीख आहे, नऊ आणि ते तीन, एक बारा दिवस आपल्याजवळ शिल्लक आहेत, कारण चौथ्या दिवशी म्हणजे चार तारखेला तर आपली एक्झाम होणार आहे. आतापर्यंत जे काही केलं असेल, नाही केलं असेल ते साईडला ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय व्हायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांचा आता स्टडी थोडाफार स्टडी आहे, कारण ट्वेल्थमध्ये स्टडी असतो, ज्या जे विद्यार्थी सी बी एस सीला असतील त्यांचा, कारण की बघा जे विद्यार्थी स्टेट बोर्डला असतील त्यांचा यामध्ये जास्त स्टडी झालेला नसतो, कारण की जे काय आहे हे नीट, जी काही नीट एक्झाम आहे त्या नीट एक्झामसाठी हे एन सी आर टीमधून सर्व डिटेल्स तुम्हाला स्टडी असतो. आणि आपलं काय असतं, आपलं स्टेट बोर्ड असेल. आता स्टेट बोर्ड जर आपला असेल तर एन सी आर टीचा आणि स्टेट बोर्डचा दूर दूरपर्यंत काही संबंध नसतो. तर आपला जो सिलेबस आहे, जे क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन सर्व एन सी आर टीमधून येत असतात. तर बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं एन सी आर टी असेल, सी बी एस ई असेल, त्या विद्यार्थ्यांना काही टेन्शन घेण्याची गरज नसतं. ऑलरेडी नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांचा स्टडी हा ऑलरेडी झालेला असतो, बरोबर आहे. पण काय जे विद्यार्थी स्टेट बोर्डमधून असतील मग त्यांच्यासाठी कसं, आता ज्या विद्यार्थ्यांनी आता नीटला नीट परीक्षा द्यायची असेल मग प्रत्येकच विद्यार्थी थोडाफार ना थोडाफार कधी काही ना काही स्टडी हा करत असतो, चालू असतो. पण एक निष्काळजीपणा म्हणजे काहीतरी करायचं म्हणून आपण करायचं, बरोबर आहे. तो विषय नसला पाहिजे, कारण की एकदा तुमचं कॉन्सन्ट्रेट एकाच गोष्टीवर झालं पाहिजे. तुम्हाला नीट एक्झाम द्यायचीच असेल तर ॲडमिशन हे आपल्याला मिळालंच पाहिजे. ऑन फोकस म्हणजे तुमचं जे फोकस आहे ते सर्व गोष्टी एकाच गोष्टीवर असायला पाहिजे. आज बरोबर आहे. आता जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. बारा दिवसात काय प्रोसेस करायला पाहिजे. आता जे काही केलं ते साईडला ठेवा, बरोबर. तर आता सर्वात आधी आता तुमचं जर प्रॅक्टिस करायची म्हटलं तर प्रॅक्टिस होणार नाही, बारा दिवस आहेत, बरोबर आहे. तुम्हाला होल सिलेबसवर तुम्हाला टेस्ट सिरीज जर घ्यायची असतील तर पॉसिबल नाही, बरोबर आहे. मग आता काय करायला पाहिजे, जे काही तुमच्याजवळ एम सी क्यू बुक्स असतील, आता बऱ्याच जे काही क्लासेस असतील, बऱ्याच तुम्हाला बुक स्टॉलवर वगैरे तुम्हाला M C Q I M P M C Q मिळतात, बरोबर आहे. प्रत्येक प्रत्येक सिलेबस वाईज प्रत्येक तुमचं चॅप्टर वाईज तुम्हाला एम सी क्यू मिळतात. फक्त आता एकच काम करायचं बारा दिवसामध्ये की जे काही I am P question असतील आणि जे काही एम सी क्यू असतील, प्रत्येक याच्यामधले जे नीटचे एम सी क्यू असतील ना ते प्रत्येक चॅप्टर वाईज नीटचे एम सी क्यू लर्न करा, दुसरं काही करू नका. कारण की काय जे एम सी क्यू आहेत ते एम सी क्यूज तुम्हाला तिथे येणार आहेत, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला सांगितलंय बुक स्टॉलवर असेल किंवा काही क्लासेस असतील, हे यांचे I M P M C Q हे दरवर्षी टेंटेटिव्हली काढत असतं किंवा लास्ट इयरला कुठले आहेत ते काढत असतं, बरोबर आहे. आता काय नीटचा पेपर, तुम्ही नीटचे क्वेश्चन पेपर काढा, गुगलवर सुद्धा मिळतील, कोणत्या क्लासेसकडे पण आहे. आमच्याकडून जरी तुम्हाला काही गरज पडली तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला तीन चार वर्षाचे पेपर जरी लागत असतील क्वेश्चन पेपर तर आपण ओल्ड देतो, बरोबर आहे. तर एक तुमचं बावीस तेवीस चोवीस एक तीन वर्षाचे तुम्ही क्वेश्चन पेपर काढा. क्वेश्चन पेपरमध्ये त्यांचा आढावा घ्या की वा मागच्या वर्षी असेल, चोवीसमध्ये असेल, तेवीसमध्ये असेल आणि बावीसमध्ये असेल तर कोणते क्वेश्चन तिथं आलेले आहेत, बरोबर आहे. आणि त्याच्यावरून एक अंदाज असतो. आणि भरपूर फिफ्टी पर्सेंट मॅक्झिमम एक फोर्टी ते फिफ्टी पर्सेंट जरी म्हटलं तर होल सिलेबसमध्ये म्हणा, होल पेपर एक्झाममध्ये म्हणा, हे क्वेश्चन रिपीट होत असतात, लक्षात असू द्या. हे जे क्वेश्चन पेपर आहेत हे सर्व एकदम लर्न करा. ज्या ज्या आधारे मी तुम्हाला सांगितलं आहे की एम सी क्यू, तर एम सी क्यू सर्व जे लर्न असतील chapter wise M C Q ते सर्व एम सी क्यू करा. तुम्ही जे आतापर्यंत जरी काही स्टडी झालेलं नसेल किंवा थोडा झाला असेल पण हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सांगतो तुम्ही क्वालिफाय होऊन तुमचं ॲडमिशन म्हणजे तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना फिजिक्स आणि केमिस्ट्री हार्ड जातं, बरोबर आहे. तर मग त्यांना एक बी ऑप्शन काय असतं, तीनशे साठ मार्काला बायोलॉजी असतो. ओके, आणि वन एट्टी वन एट्टीला वन एट्टीला तुम्हाला केमिस्ट्री वन एट्टी म्हणजे एकशे ऐंशीला केमिस्ट्री, एकशे ऐंशीला फिजिक्स. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा बायोलॉजी जो सब्जेक्ट असतो तो इझी जात असतो. तर बायोलॉजीवर जास्त फोकस करा. तीनशे साठ पैकी तुम्हाला दोनशे जरी मार्क्स पडले, दीडशे जरी मार्क्स पडले, नीटचा स्कोर जरी आला तरी तुम्ही क्वालिफाय असून तुमचं ॲडमिशन हे दोन हजार पंचवीसला होऊ शकतं. जसं मी तुम्हाला सर्व योग्य पद्धतीने सांगितलं असेल तसं सर्व करा, तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकला जॉईन जॉईन होऊ शकता. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि हा, आता आपण जे काही Paid Counselling आहे, Paid Counselling म्हणजे तुमचं फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सर्व आपण करत असतो. ओके, जे काही विद्यार्थी नवीन असतील, जे काही ओल्ड रिपीटर असतील अशा विद्यार्थ्यांचं सर्व, आणि आम्ही लिमिटेड विद्यार्थी घेत असतो. ओके, तर त्या विद्यार्थ्यांना जस्ट तुम्हाला ॲडमिशन दोन हजार पंचवीसला घ्यायचं असेल, काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. कुठल्याही पद्धतीची तुम्हाला व्हिजिटची फी नाही आहे. जे काही तुमचं योग्य मार्गदर्शन आपण करणार आणि काउन्सिलिंग जर जॉईन करायचे असेल तर कमीत कमी फीमध्ये तुमची काउन्सिलिंग जॉईन करून योग्य मार्गदर्शन करून तुम्हाला ॲडमिशन हे मार्गी लावणार. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.